विचार झाला ना
मित्रांनो, अष्टमासिद्धी या तीर्थस्थळावर आपण आलेलो आहे.
समोर होता. बयाड पुट्ट्या ना दोन्ही तुझीच वाट पाहू का ह्या कधी समोर जाते.
बघू शकता, सुरुवातीलाच आपल्याला दोन सुंदर असे वानर बघायला मिळतात.
हे बयाड पुट्ट्या आहे ना, मी जाणूनच मी पहिले त्याला इशारा केला त्या गाडीवाल्याला, मग त्याला विचारलं.
नमस्कार मित्रांनो, मी दिलीप महात्मे. आज आलेलो आहे आपण परतवाड्यामध्ये. परतवाड्यामध्ये अष्टमा सिद्धकी या मंदिरात आलेलो आहे, ज्या मंदिरात आपण चक्रधर स्वामी या गोविंद प्रभू यांचे दर्शन करणार आहेत. तर हे मंदिर ते पहिले दर्शन करूया, त्यानंतर इथे एक आश्चर्यचकित म्हणजे एक चमत्कारिक एक स्थळ दाखवणार आहे तुम्हाला. तर चला आपण पहिला दर्शन करूया, त्यानंतर आपण
कलियुगाचा तू अवतारी, कलियुगाचा तू अवतारी, तूच रे कल्पतरू चक्रधरा, तू माय मी लेकरू बाबा.
देख बघू शकतात की हे विहीर आहे, खूप छोटी आहे पण ऐतिहासिक इथे याचे महत्त्व असं आहे का कोणताही गृहस्थ किंवा कोणताही एक नागरिक इथे येते येतो आणि आंघोळ करतो. आंघोळ केल्यावर जो चमडी रोग असतो आपल्याला, तो चम चमडी रोग नाहीसा होतो, असे इथच्या श्रद्धाळू और भाविक लोकांचे मत आहे. तर चला आपण विहीर दाखवूया तुम्हाला. मित्रांनो, ही ती विहीर आहे, खूप छोटी आहे हो, पण याचं पाणी कधीच आटत नाही असे इथे काही भाविक मंडळींनी मला सांगितले. व त्यानंतर हे जे वस्त्र दिसतात, हे जे वस्त्र दिसतात हे आंघोळ झाल्यावर हे सगळे वस्त्र लोक इथे टांगून ठेवतात. हो, त्यांचं काही श्रद्धाचं त्यांचं काही श्रद्धा असेल त्या त्या गोष्टीवर. बघू शकता खूप मोठा ढीग आहे. हो, आणि आणि याच पाण्यानं जे आपली चमडी राहते त्या चमडीवर जे त्वचा रोग असतो, खूप प्रकारचा त्वचा रोग असतो, तो त्वचा रोग कमी होतो असं इथले भाविक व्यक्तींनी मला सांगितले. बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच महत्त्वपूर्ण व तीर्थस्थळीय व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सुरक्षित राहा, आनंदित राहा.